मध्ये काय करायचं तुम्हाला शेवगाव नगर परिषदेच्या याच्या माध्यमातून जनतेसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात याबद्दल सांगा ना.
5 वर्षात त्यांचं कुठलंही काम झालेलं नाही. तर जनता उत्सुक आहे ह्यावेळेस म्हणजे की आम्ही तुम्हाला निवडून देऊ, आमची कामं करा आणि निश्चित आम्हाला पण असं म्हणजे जनतेसाठी करण्याची उत्सुकता आहे.
घरकुल योजना आहे, त्याच्यासाठी तुम्ही सातबारा कोरा करण्याची, सातबाऱ्याच्या याच्यावरती नावं नव्हती उमेदवारांची, म्हणजे जे काही जनतेतली ना जे ज्यांचं घर आहे सातबारावरती त्यांची नावं नाही, त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात? 5 वर्षामध्ये सामाजिक कार्य आणि सांस्कृतिक कार्य म्हणा, कुठले कुठले कार्य तुम्ही मागच्या याच्यामध्ये केले होते?
माझे सामाजिक कार्य करणं, वस्तीसाठी, शालेय शिक्षणासाठी, शालेय शिक्षणाच्या मुलांचे कुठलेही कार्य असो त्यासाठी माझं तात्पर्य जाणं, <clears throat> त्यानंतर मदरसा, संविधान वाटप करणं, या पद्धतीने माझे कार्य चालू आहे.
पक्षाचे तुम्ही आता राष्ट्रवादी पवार पक्ष म्हणजे अजितदादा पवार गटाचे तुम्ही आहात. अजितदादा पवारांचं तुम्हाला कितपत सहकार्य आहे? नमस्कार, ATV news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेवगाव नगर परिषदेचं निवडणूक सत्र सुरू झालेलं आहे 2025चं. आपल्यासोबत इथे राष्ट्रवादी पवार अजितदादा पवार गटाचे उमेदवार तृषा प्रवीण भारस्कर या उपस्थित आहेत आणि त्यांचे पती प्रवीण भारस्कर हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. यावेळेला तृषा प्रवीण भारस्कर या आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्यांचे पती या ठिकाणी आहेत प्रवीण भारस्कर. आपण थोडंसं त्यांच्याशी इथे हितगुज करूया. तुमचं दोघांचं आमच्या या ATV news मध्ये सहर्षपणे स्वागत आहे. तर या आहेत तृषा प्रवीण भारस्कर. मॅडम, आपण या ठिकाणी उमेदवार आहात. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून तुम्ही इथे आपलं नशीब आजमावत आहात आणि तुम्ही शेवगाव नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी करत आहात. मला तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे की यामध्ये तुम्ही ना आत्ता या तुमच्या पतीबरोबर प्रवीण भारस्कर हे पण मागच्या टर्ममध्ये मला वाटतं काही थोडक्यात त्यांचा पराभव झाला होता, बरोबर आहे ना? तर त्यांनी केलेलं कार्य आणि तुम्ही केलेलं कार्य थोडक्यात सांगा ना.
जनतेसाठी ते नेहमी कार्य करतातच, पण म्हणजे मी जेव्हापासून त्यांना बघते की ते एकदम एकनिष्ठतेने जनतेसाठी काम करतात. जेवताना सुद्धा ते असं म्हणत नाही की मी जेवत करतोय, जनतेसाठी सुखात दुःखात प्रत्येक गोष्टी ते धावतेत. पाण्याचे प्रश्न असू द्या, कुठलेही प्रश्न, मागच्या वेळेस त्यांना नाही त्यांचं म्हणजे 2-3 मतांनी त्यांचं नाही भेटलं त्यांना, म्हणजे नाही का विजय नाही झाला त्यांचा, तरी सुद्धा जनतेने त्यांनी म्हणजे सोडलं नाही, प्रत्येक कामात ते पुढं असतात.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये म्हणजे तुम्ही ना तुमच्या पतीसोबत कार्यरत असता का?
हो.
नाही, म्हणजे तुम्हाला हे मला विचारायचं आहे की पती बरोबर तुम्ही ज्या वेळेला म्हणजे आता ते समाजकारण करत होतात, तुम्ही पण आज उमेदवार म्हणून या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहात, तर उमेदवार म्हणून तुम्ही आता तुमच्या मनामध्ये काय करायचं तुम्हाला शेवगाव नगर परिषदेच्या याच्या माध्यमातनं जनतेसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात याबद्दल सांगा ना.
जनतेसाठी भरपूर प्रयत्न करणार आहोत आम्ही.
प्रश्न कुठले आहेत, म्हणजे त्यांचे प्रश्न कुठले आहेत, त्या प्रश्न सोडवणूक करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न?
जनतेचे प्रॉब्लेम पाण्याचे आहेत, कोणाचे नाल्यांचे आहेत, भरपूर प्रॉब्लेम आहे. आता मी जनतेत जाते तर जनता सांगतीये त्यांचे भरपूर 5 वर्षात त्यांचं कुठलंही काम झालेलं नाही. तर जनता उत्सुक आहे ह्यावेळेस म्हणजे की आम्ही तुम्हाला निवडून देऊ, आमची कामं करा, आणि निश्चित आम्हाला पण असं म्हणजे जनतेसाठी करण्याची उत्सुकता आहे.
घरकुल योजना आहे, त्याच्यानंतर सोबत प्रवीण भारस्कर पण आहेत, ते पण उमेदवार होते मागच्या वेळेला, आपण त्यांच्याशी या विषयावरती चर्चा करूया. भारस्कर साहेब, आपण आहे ना मागच्या वर्षी मागच्या टर्ममध्ये उमेदवार म्हणून तुम्ही उभे होतात, बरोबर? तर त्यावेळेला तुमचा थोडक्यात पराभव झाला, हरकत नाही, पण आता तुम्ही परत एकदा आपल्या पत्नीला सौ यांना या ठिकाणी या मैदानात उतरवलेलं आहे आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहात. तर तुम्ही आता मला हे सांगा की तुम्ही 5 वर्षामध्ये सामाजिक कार्य आणि सांस्कृतिक कार्य म्हणा, कुठले कुठले कार्य तुम्ही मागच्या याच्यामध्ये केले होते?
माझे सामाजिक कार्य आणि नगर परिषदमध्ये आता थोडक्यात माझी माहिती देतो. गेल्या 10 वर्षापूर्वी निवडणूक झालेली होती. त्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार होतो. माझा एक 6 मतांनी पराभव झाला. तरीसुद्धा मी जनतेत जाणं येणं, कंटिन्यू जनतेसाठी सामाजिक कार्य करणं, वस्तीसाठी, शालेय शिक्षणासाठी, शालेय शिक्षणाच्या मुलांचे कुठलेही कार्य असो त्यासाठी माझं तात्पर्य जाणं, <clears throat> त्यानंतर मदरसा संविधान वाटप करणं, या पद्धतीने माझे कार्य चालू आहेत. लोकांचे छोटे छोटे प्रश्न आहेत, आधार कार्ड, आयुष्यमान कार्ड हे पण मी हे लावून लावून मी कामं केलेले आहेत. घरकुलाचा प्रश्न आहे. आता आमच्या वार्डामध्ये निकाळजी वस्ती आहे, भारस्करवाडी आहे, इंदिरानगर आहे, या दोन्ही तिन्ही वस्तीमध्ये वर्ग 2ची जमीन आहे. तर त्यावर आमचं 7/12 कोरा करण्याचं काम चालू आहे. आम्ही त्याचा पाठपुरावा घेऊन कलेक्टर ऑफिसला जात आहेत. तो 7/12 क्लिअर झाल्याच्या नंतर आम्ही घरकुलाचा प्रश्न 200 घरकुलावरती काम करतोय. शेखर भाऊ आमच्यासोबतच आहेत, अरुण पाटील लांडे हे पण आमच्यासोबतच आहेत. आमचं कार्य चांगल्यापैकी चालू आहे.
राष्ट्रवादी पवार पक्षाचे तुम्ही आता राष्ट्रवादी पवार पक्ष म्हणजे अजितदादा पवार गटाचे तुम्ही आहात. अजितदादा पवारांचं तुम्हाला कितपत सहकार्य आहे?
अजितदादा पवारांचं आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे. त्याचबरोबर माजी आमदार शेखरभाऊ घुले, अरुण पाटील लांडे यांचंही पण खूप मोलाचा वाटा आहे आमच्या नगर परिषद का इलेक्शनमध्ये. हे पण आमचे सर्वजण बरोबर आहेत.
सद्यस्थितीमध्ये शेवगाव नगर परिषदेची ही निवडणूक जोमात सुरू आहे. थोडेच अवधी आता बाकी आहेत आणि यामध्ये तुम्ही आमच्या या मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करेल की आता शेवगाव नगर परिषदमध्ये 24 नगरसेवक आहेत आणि एक नगराध्यक्ष पदासाठी आहेत. तर माझी जनतेला, शेवगावच्या पूर्ण जनतेला एकच विनंती राहील की घड्याळ आणि घड्याळ हेच निवडणुकीत किंवा उमेदवार पूर्ण घड्याळाचेच आपले सॉरी अजितदादा पवार गटाचे पूर्ण उमेदवार निवडून यावा हीच माझी अपेक्षा राहील. आणि जनतेला सांगतो, तिन्ही चिन्ह घड्याळाचंच दाबणे हीच माझी विनंती आहे.
तर आता आपण यांच्याशी थोडीशी चर्चा केलेली आहे. शेवगाव नगर परिषद 2025ची ही निवडणूक आता फार जोमात सुरू आहे आणि फार लवकरच मतदान प्रक्रिया ही पण सुरू होणार आहे. तर आज आपण या ठिकाणी तृषा प्रवीण भारस्कर आणि प्रवीण भारस्कर यांच्याशी याविषयीची चर्चा केली. त्यांच्या मतातनं हे व्यक्त झालेलं आहे की ही जी नगर परिषद निवडणूक आहे ही पंचवार्षिक निवडणूक असते आणि याच्यामध्ये मतदान करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे आणि मतदान करणं हे खूपच गरजेचं असतं. तर या ठिकाणी हे जे उमेदवार आहेत ऋषा प्रवीण भारस्कर या ठिकाणी उमेदवार आहेत आणि उमेदवारी करतायत ते राष्ट्रवादी पवार अजितदादा पवार गट यांच्या मार्फत. त्यांची निशाणी आहे घड्याळ आणि त्यांनी इथे आवाहन केलेलं आहे. त्यांनी आता या ठिकाणी केलेले जे कार्य होते, घरकुल योजना असो, मतदान कार्ड असो, आभा योजना असो, घरकुल योजना असो, पंतप्रधान आवास योजना असो आणि इतर लाडकी बहीण योजना असो, त्याच्यासाठी त्यांनी भरपूर या ठिकाणी सामाजिक कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यामध्ये ते सुद्धा अग्रेसर होते आणि त्या दोघांनीही या ठिकाणी इथे यांनी केलेलं कार्य दोघांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी यांचं कार्य हे पाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी निशाणी आहे घड्याळ, या घड्याळाच्या चिन्हावरती त्यांनी आताच इथे आवाहन केलेलं आहे की आम्हाला भरघोस मतानं निवडून द्याल तर आम्ही पुढे पण येणाऱ्या या सार्वत्रिक निवडणूक झाल्यानंतर नगरसेवक पदाची जर आम्हाला तुम्ही जबाबदारी दिली तर आम्ही इमाने इतबारे या ठिकाणी शेवगाव नगर परिषदेमध्ये गेल्यानंतर आपले जे प्रश्न आहेत, घरकुलचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न आहेत की जी प्रश्न लोकांना माहिती नसते त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी हे उभय पती पत्नी या ठिकाणी कार्यरत असणार आहेच. आणि तुम्ही जर त्यांना योग्य साथ दिली तर ते निश्चितपणे या मतदारसंघामध्ये तुमच्या या ठिकाणच्या या भागाचा विकास करण्यासाठी ते कटिबद्ध राहतील. त्यांना त्यांचे जे नेते आहेत आदरणीय अजितदादा पवार यांची भक्कम साथ आहे आणि वरती ते मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, सत्तेत आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत, तर त्यांच्यामुळे त्यांना ते भरघोस सहकार्य करतील. तुम्ही सुद्धा त्यांना मतदान करावं हे मी तुम्हाला आवाहन करतो. मी ATVसाठी या ठिकाणी सुफी सय्यद यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. तुम्ही या ठिकाणी मला जी माहिती दिली त्याबद्दल मी ATV मतदार याच्यातर्फे, ATV आमच्या न्यूजतर्फे आपल्या दोघांचे मी आभार व्यक्त करतो. उत्तरोत्तर तुमची चांगली प्रगती होत राहो आणि येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही विजयश्री खेचून आणावी असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही इथे ही जी मला छोटेखानी मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.